श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो नमस्कार. आपल्या pherphataka या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं परत एकदा हार्दिक स्वागत. आज श्रावण महिन्यामधला गुरुवार आहे आणि आजच्या गुरुवारी आम्ही पळसदरी येथील स्वामी समर्थ मठामध्ये पोहोचलेलो आहोत. आज या पळसदरी परिसरात, निसर्गरम्य अशा परिसरात आपला हा स्वामींचा पळसदरीचा पुण्यनगरी म्हणून हा मठ आहे. या पुण्यनगरीमध्ये पुण्यावरून मुंबईला जाताना स्वामींचं जवळपास बावीस दिवसांचं वास्तव्य होतं. या वास्तव्याच्या दरम्यान त्यांनी अनेक स्वामी भक्तांना वेगवेगळे दृष्टांत दिलेले आहेत. आपण या मठातील या स्वामींचा आज दर्शन घेणार आहोत आणि या मठाबद्दलची माहिती देखील घेणार आहोत.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
की मठाधिपती गुरुवर्य दादा महाराज दरेकर यांना दृष्टांत झाला की या ठिकाणी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटवरून मुंबईला जात असताना या ठिकाणी बावीस दिवस वास्तव्य केलं होतं. आणि त्यानंतर दादांनी दादांना दृष्टांत झाल्याच्या नंतर दादांनी मे महिना एक मे ते सात मेपर्यंत बाजूला असलेल्या तलावाच्या काठी हवनयुक्त पारायण केलं. त्यानंतर दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर या जागेचं भूमिपूजन झालं आणि त्यानंतर या मठाची उभारणी झाली. या मठाची उभारणी देखील बावीस दिवसातच झाली आणि या मठामध्ये आज आपण पाहिलं तर भाविकांची अलोट गर्दी आणि दिवसेंदिवस स्वामींची जी प्रचिती वाढत गेली, त्या जशी प्रचिती वाढत गेली तशी ती गर्दी वाढत गेलेली आहे.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
दुसरी स्वामींची माहिती सांगायची म्हटलं तर ज्या तलावाच्या काठी हवनयुक्त पारायण झालं सात दिवसाचं, त्या ठिकाणी स्वामी एका महारोगाच्या रूपामध्ये येऊन स्वामींनी भाविकांना दर्शन दिलेलं आहे. तसेच या ठिकाणी मठाचं बांधकाम चालू असताना स्वामी वानराच्या रूपामध्ये, अगदी उंच धिप्पाड वानराच्या रूपामध्ये येऊन कमरेवर हात ठेवून सर्व मठाची पाहणी करत होते. आणि पाहणी करता करता सर्व कामगारांचं म्हणजेच स्वामी भक्त, स्वामी सेवक सगळे यांचं लक्ष गेलं वानराकडे. त्या वेळेमध्येच त्या वानराने मागच्या बाजूला शेतामध्ये उडी मारली आणि अदृश्य झाले. तेव्हा सर्वांना समजलं की हे स्वामीच होते म्हणून. आणि अशी विविध रूपामध्ये या ठिकाणी स्वामी येऊन भाविकांना दर्शन देत असतात. बरेच स्वामी भक्त या ठिकाणी सेवा करत असतात. आज पाहायला गेलं तर अन्नदानाची सेवा ही दोन हजार पंचवीस सालची पूर्ण बुक झालेली आहे. आणि जर आपल्याला सेवा करायची असेल तर अजून अशा बऱ्याच सेवा आहेत या ठिकाणी. आणि अगोदर त्याच्यासाठी काउंटरला नाव नोंदणी होते.
तसं म्हटलं तर इथे येण्याच्या अनेक कारणं आहेत. प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव येतात. मला तर खूप मोठा अनुभव आलेला आहे, कारण माझ्या व- दिरांना जवळजवळ चौदा वर्ष मूल नव्हतं. मी स्वामींना एकच मागणं केलं का खरंच जर मी भक्ती भक्ती करत असली तुमची तर या वर्षात माझ्या जावेला काहीतरी व्हायलाच पाहिजे. आणि दोन हजार सतराला माझ्या जावेला एक छानशी गोंडस अशी मुलगी झाली. असे खूप अनुभव आहेत तिथे. माझ्या मैत्रिणी येतात, त्यांना वेगवेगळे अनुभव येतात. आता सुद्धा याच वर्षी माझ्या भाचीला मूल नव्हतं, जवळजवळ पाच सहा वर्ष झालं. एकच फक्त स्वामींना विनंती केली आणि लगेचच तिला म्हणजे ती प्रेग्नेंट राहिली. म्हणजे असे खूप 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 अनुभव आहेत तिथे.
अशा या सुंदर आणि निसर्गरम्य पुण्यनगरीमध्ये पोचायचं कसं? आपण रेल्वेने येणं हा एक उत्तम मार्ग आहे. मध्य रेल्वेच्या कर्जत रेल स्टेशनला पोचून तेथे उतरून आपण टॅक्सी किंवा रिक्षाने पळसदरीला पोचू शकता. त्याचप्रमाणे खोपोली लोकलने पळसदरी स्टेशनला उतरून एक दहा ते पंधरा मिनिटाचं चालत अंतरावर आपला हा स्वामींचा मठ आहे, तेथे पोचू शकता. दुसरा मार्ग म्हणजे जर आपलं स्वतःचं वाहन असेल तर त्या वाहनानं आपण जुन्या पुणे मुंबई रस्त्यानं मुंबईकडून चौक गेल्यानंतर चौक फाट्यानंतर साधारण दोन किलोमीटर अंतरावर डावीकडे फाटा फुटतो. या फाट्यानं आपण कर्जत खोपोली रोडला पोचून इथे पळसदरीच्या मठाला मठावर पोचू शकता. या रस्त्याने येण्याचा फायदा म्हणजे आपण एक गावाकडचं जे निसर्ग सौंदर्य आहे ते अनुभवू शकतो.